नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करावे, शेअर करा, सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरांचा कांदा बाजारभाव बघणार आहोत. आज कांदा बाजारभावात मोठा बदल दिसून आला आहे. बघूया कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांदा बाजारभावात वाढ दिसत आहे. अकोला 2000 ते 3500, सरासरी 2500 रुपये. कराड 2000 ते 3500, सरासरी 3500 रुपये. सोलापूर 300 ते 4100, सरासरी 1900 रुपये. लासलगाव 1000 ते सरासरी 2500. नागपूर 1600 ते 2800, सरासरी 2500. चांदवड 1200 ते 2764, सरासरी 2280 रुपये. कोपरगाव 1000 ते 2751, सरासरी 2300 रुपये. सांगली 1000 ते 3500, सरासरी 2250 रुपये. नाशिक 1000 ते 2751, सरासरी 2300 रुपये. पिंपळगाव बसवंत 1151 ते 3036, सरासरी 2400. नेवासा घोडेगाव 1000 ते 3300, सरासरी 2800. बारामती 1000 ते 4000, सरासरी 2800 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव.